नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आणि आज आपण आपल्या घरातून निघालो आहे 7 वाजून 5 मिनिटांनी Sangli ला आपण निघालो आहे. 202 किलोमीटरचा प्रवास आहे. सकाळी व्हिडिओ काढायला नाही मिळाली, थोडा पाऊस चालू होता, त्यामुळे डायरेक्टली आता पहिला जो स्टॉप घेतला आहे तो घाटामध्ये 73 किलोमीटरचा डायरेक्ट स्टॉप घेतला आहे आपण, मध्ये कोणता स्टॉप नाही घेतला आहे. तर तुमच्यावर व्हिडिओ पूर्ण शेअर करणार आहे, व्हिडिओ बघत राहा. हा आपला जो प्रवास होणार आहे खूप मस्त छान रोड आहे आणि निसर्ग एकदम फुलून आलेला आहे. तर तुमच्यावर शेअर करतो, पूर्ण व्हिडिओला बघा, लाईक करा आणि शेअर करा जर आवडली व्हिडिओ तर.
तेवढा पाहिजे तसा फक्त एकदा फुटला ना पूर्ण डिस्प्ले नाही.
अजून आपल्याला लय जायचं आहे. 202 किलोमीटर होता घरातून निघाल्यापासून.
202 किलोमीटर जायचं, 202 किलोमीटर यायचं, 200 200 400, अजून 200, अजून 200, 800 किलोमीटर असेच होतात.
किती झाले? 800 कसे? 200 200 400,
मला ऐकायला नाही येत.
200 200 400.
फूल मेरा गार्डन, मेरी मिट्टी, कितना सुकून है यहाँ। जी करता है सारी उम्र यहीं पर लेटा रहूं और यहाँ से कहीं न जाऊं, कहीं नहीं, कहीं नहीं।
गाडीचे पैसे वसूल. <laughs> नदी बिदी सगळं दाखवणार. घरातून निघालो तो आपण 400, 5400 किलोमीटर होतो. आपले झाले 58 किलोमीटर. एकूण आपल्याला 140-45 किलोमीटर जायचं आहे. Sangli बघितलं तर कमीत कमी 220 किलोमीटर आहे. तर आपल्याला काही घाई नाही, हळूहळू जाऊ मजा घेत. तुम्ही पण आनंद घ्या मान्सूनचा.
गेलता कुठं तुम्ही सांगा ते?
सर्गात.
सर्गात?
सर्गात.
सर्गात माणसं मेल्यावर जाते, तुम्ही जित्तपणी सर्गात गेलेत कसे?
मग
हा, सातारा जिल्ह्यात आपलं पदार्पण झालेलं आहे. <laughs> स्वागत केलेलं आहे व्याघ्र प्रकल्पाने. व्याघ्र प्रकल्पातला एक प्राणी जरी दिसला,
मला
माकड दिसलेत तसे.
बोलायला मध्ये हरण आलं.
आणि ना ए
थांबलोच नाही, निघालो होतो घरातून.
हा.
70 किलोमीटर झाले, आपण थांबलोच नाही.
मग थांबा ना कुठे तरी बसलो.
आता घाट उतरल्यावर
हा,
कसा रस्ता रे ते डोंगर तरी म्हणा.
वाटायला लागेल आता उतरल्यावर.
डोंगलाच्या ठिकाणी गेलाय का? डोंगलाच्या ठिकाणी डोंगर असतो मोठा मोठा डोंगर असतो, त्याला डग टाकत्यात, डग टाकत्यात, तिथं पाऊस पडतो.
आता आम्ही.
गेलाय का?
वाह, ये जगह तो कमाल की है। यकीन नहीं हो रहा कि धरती पर ऐसी भी कोई जगह हो सकती है। ये बहुत ही शानदार है। शुक्र है कि सूरज निकल आया है।
घाट सोडल्यानंतर एक 2-3 किलोमीटरचा रस्ता सोडला तर एकदम थर्ड क्लास, म्हणजे एकदम थर्ड क्लास क्वालिटीचा रस्ता. गाडीचे पुरे नट ढिले झाले असतील मला वाटतं, आणि माझ्या कमरेचे पण. आणि जो नवीन बांधतायत तो पण 19-20 बोलतात ना, 19-20 का फरक, बाकी काहीच नाही. मला वाटतं नवीन बांधून होईपर्यंत मला वाटतं जुना जुना पूर्ण खराब झालाच आहे. जुना नीट करेपर्यंत नवीन पण पूर्ण खराब होऊन जाईल 100%. आणि तरी पण काय आपण हार मानणाऱ्यातले नाहीत. सिंगल सीट नाही, डायरेक्ट ट्रिपल सीट. म्हणजे हा जरा जास्तच कहर केला आहे. गाडी घेतली कशासाठी आहे? त्याच्यासाठीच आहे. बर्गमॅन आता हिला शेतकऱ्यांची गाडी म्हणून ओळखला जाणार आहे. फुल पुरा पुरा हिचा वापर आहे. या महिन्यामध्ये हिचा पुरापूर पेष्टा काढण्यात येणार.
<laughs> आपण नाही घाबरत, आपण कुणालाच नाही घाबरत. बंदूक, पिस्तूल, तोफ, रणगाडा, आपण कुणालाच नाही घाबरत.
जरा बोललो रस्ता चांगला आला की झालंच, धाडधूड धाडधूड चालू. पूर्ण पाठीला आहे ना मसाजची गरजच नाही, पूर्ण प्रॉपर मसाज होतो आहे. आणि मला वाटत नाही की जो मी प्लॅन केला होता वन डेमध्ये जाऊन वन डेमध्ये परत यायचा, असं काही होण्याची लक्षणं दिसत नाही. मस्त जाणार, मटण खाऊन झोपणार. आणि मला वाटतं मी उद्याच येण्याचा प्लॅन करेन. त्याच्यामध्ये पावसाने पूर्ण आपली साथ दिली आहे, हे त्याची एक मोठी मेहरबानीच आहे त्याची आज. आणि एवढ्या लांब कशासाठी चाललो आहे पूर्ण व्हिडिओ बघाल तरच कळेल कशासाठी चाललो आहे, तुम्हाला समजेल. या अतिशय असे सुंदर स्वर्गातले रस्ते पार करून त्या गोष्टीसाठी आपण खास चाललो आहे.
घाट संपल्यावर आपण पहिला जो स्टॉप घेतला होता त्या स्टॉपमध्ये पण आपल्याला चहा नाही भेटली. चहा तर मेन पाहिजेच. मग डायरेक्ट पाटणला थांबलो आहे. पाटणवरनं कराड, कराडवरून चांदोली धरण, असा तरी 1-1.5 तासाचा प्रवास आपला उरला आहे. व्हिडिओ तुम्हाला छान वाटलीच असेल, पूर्ण बघा, अजून खूप मजा येणार. असा रोड जर असेल ना तर चालवायला खूप मजा येते आणि गाडीला पण जरा सुखावल्यासारखं वाटत असेल, कुठेतरी मस्त चालले. पण काय, जो छोटासा पॅच होता पाटणचा, त्याने एवढा त्रास दिला ना, खूप सारा त्रास दिला आहे. सकाळी 7:05ला मला वाटतं काहीतरी निघालो आहे. एक तासाभरामध्ये आपण एवढ्या त्या घाटामध्ये पोचलो आहे, 8:20 का 8:30ला. पण हा जो पॅच आहे एवढा मोठा, एवढा खराब गेला ना, खूप सारा खराब, खूप सारा वेळ गेला त्यामध्ये. तर असाच रोड असता तर एकदम सुसाडमध्ये 3 तासामध्येच मला वाटतं कराडच्या पुढे मी पोचलो असतो. आणि हा पॅच काय सॉलिड आहे, मस्त वाटते थोडंसं पाटण पार केल्यानंतर. चारी साईडून मस्त नटलेली शेती, शेती बघितल्यानंतर जरा मन प्रसन्न आणि फुलतं एकदम, थकवा सगळा निघून जातो, जरा बरं वाटतं एकदम गारवा गारवा. शेतकऱ्याची इकडे बनवलेला, शेतकऱ्याने हा स्वतः बनवलेला स्वर्ग आहे. कोकणात आपल्या स्वर्ग तर आहेच आहे आपल्या, पण हा इथल्या शेतकऱ्यांनी बनवलेला स्वर्ग आहे. आणि एकदम राजा लोक असतात शेतकरी. आता येता जाताना मी खूप ठिकाणी बघत होतो, तर कुठे दिसलं तर तुम्हाला दाखवतो. रोडला डायरेक्टली हजार लाख रुपयाची संपत्ती डायरेक्ट शेतकरी सोडतो, विचार नाही करत की चोरी होईल काय होईल, म्हणून त्याला राजा बोलतात. बिंदास. हे बघा शेंगदाणे रोडला सोडून दिलेत सुकत, न्यायचे तर न्या, ठेवायचे तर ठेवा, एकदम राजा. कराड नगरीमध्ये आपलं स्वागत झालेलं आहे, एंट्री झालेली आहे. इकडनं 73 किलोमीटर कोल्हापूर आहे, 2 किलोमीटर कराड. आतमध्ये जाऊन आपल्याला चांदोली धरण जवळपास 44 किलोमीटर आहे, त्याच्या अगोदरच गाव आहे, तिथपर्यंत आपल्याला जायचं आहे.
जाताना ह्या रोडनीच जाऊया.
हा, मग आपण येतानाच चुकीच्या रोडने आलो समजला.
नाही, हा रोड चांगला असणार आणि जाताना इकडनं मला वाटतं एक 40 किलोमीटर असेल हा चांदोली धरण. पण हा रोड चांगला आहे.
आता रत्नागिरी 135, मग Chiplun किती असेल?
अरे Chiplun नाही लागत इकडनं, डायरेक्ट रत्नागिरी रोड उतरतो, घाट आहे.
हा,
हा, एक
मग आपल्या रत्नागिरीला पोहोचून मग Chiplun किती आहे?
रत्नागिरीवरनं Chiplun कमीत कमी 70 एक असेल, 70-80. आपल्याला भारी पडणार ते. हे बेस्ट आहे आपल्याला.
पण रस्ता तर चांगला.
एक नंबर रोड आहे, एक नंबर. म्हणजे जो बोलतात ना मस्का रोड, चुम्मेश्वरी परफॉर्मन्स एकदम सॉलिड. खूप छान वाटतंय चालवायला. घाटावरची ही एक खासियत आहे. इकडचे जे आमदार, खासदार, मंत्री आहेत, एकदम लोकांना काय पद्धतशीर रोड दिले त्यांनी, कम्पेअर आमच्या कोकणाशी. खरंच त्या बाबतीत त्यांना मानावं लागेल. कोकणातले आमदार खासदारांनी मला वाटतं फक्त आपली घरं भरलेत, ह्यांनी सॉलिड रस्ता दिला लोकांना. आणि स्पीड एवढा आहे ना वाऱ्याचा की रस्ता एवढा पूर्ण हवेने भरलेला आहे की गाडी रस्ता सोडते अक्षरशः, पूर्ण कंट्रोलच्या बाहेर चालले. जास्त फास्ट पण गाडी चालवू शकत नाही, एकदम मीडियममध्ये 40-50ला पण गाडी चालवून देत नाही वारा, एवढ्या कमीमध्ये चालवावी लागते.
खूप वर्षापासून एक होता मनामध्ये इकडे गाडी घेऊन यायचं स्वतःच्या गाडी. खूप दिवसानंतर, एक वर्षानंतर भेटलो दादा. ऐसे ही यहाँ पे आएंगे, अपना दबदबा बनाए रखेंगे. कसम गंगा मैया की, फॉर्च्यूनर से आएंगे, दबदबा कायम रखेंगे.
जरा इस जगह को तो देखिए, वाकई ये नजारा बहुत खूबसूरत है, लेकिन साथ ही ये इलाका बहुत ही सुनसान और दूर दराज है। ये देखिए।
Chiplun ला 100 होती, बरोबर बोललात. कडपा कडपा म्हणून नाही, 85 किलो आहे आणि ती 65 आहे. मेन कामासाठी आपण आलेलो Sangli ला, ते तर मिळालं. Chiplun ला आपल्याला 100 रुपये किलो होती, ते 35 रुपये किलोनी आहे. पण खूप सारी व्हरायटी आहे बघायला. बघूयात आपल्याला कसं जमतंय न्यायला गोणी. हे अक्का हळदीचं मार्केट आहे, सेलमवरून येते हे, तमिळनाडूमध्ये. आपण 100 किलो घ्यायची होती पण 50 किलोच घेतले, एवढी नेता नाही येणार त्यामुळे 50 किलोच घेतले. आणि जो आमचा खरा मोटिव्ह होता तो मकसद पूर्ण झाला.
ही व्हिडिओ पूर्ण झाली आता. खास ह्याच्यामध्ये स्पेशल thanks स्वरूपसाठी आहे. 90 किलोमीटर Sangli होती. ते हळदीचं बियाणं मला पाहिजे होतं कोणत्याही परिस्थितीत, त्यामुळे गाडी खूप छान चालवली. 90, 91, 92 अशी स्पीड होती मला वाटतं जवळपास. मला पण माहीत नव्हतं आजपर्यंत, मी 80च्या पुढे घरी पळवली नव्हती. Thanks स्वरूप.
फायनली पोचलो घरी. एकदम रावस गाडी आहे. 500 किलोमीटरचा प्रवास, ट्रिपल सीट आणि 50 किलोची गोण. 500 किलोमीटर. एक नंबर गाडी, एक नंबर. जरासुद्धा हल्ली नाही इकडे तिकडे.